तर इथे एअरपोर्ट बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही ह्या वेळेस पुन्हा एकदा वेकेशनला निघालो आहोत मस्त अशा मोठ्या ट्रिपवर.
हॅलो, तर ह्यावेळेस आमची ट्रिप चालली आहे युरोपसाठी, तर फुल ऑन फॅमिली. ये मग काय काय प्लॅनिंग आहे?
अभी देखते हैं आगे जाके क्या प्लानिंग है.
काय मग आमचे नवीन गाईड आहेत, नवीन गाईड.
खूब घूमना है हम लोग को.
इथे आहेत आमच्या सासूबाई. ये.
तर इथे आमचे डॅडी म्हणजे आमचे ट्रिपचे करता धरता म्हणजे आमचे आहो आहेत आणि ते कॅमेरामध्ये फारसे येत नाही, त्यामुळे माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला कमी दिसतील. आणि इथे आम्ही काहीचं सामान दुसऱ्या बॅगमध्ये शिफ्ट करतो आहोत, कारण की एका बॅगमध्ये जरा जास्तच वजन झालं होतं आणि ते प्रमाणात बॅगांचं वजन असावं लागतं, म्हणून आम्ही थोडंसं सामान दुसऱ्या बॅगेमध्ये शिफ्ट केलं आणि एअरपोर्टच्या पूर्ण फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आम्ही निघालो आमच्या प्लेनच्या दिशेने, म्हणजेच फ्लाईटच्या दिशेने. तर इथे आईंचा उत्साह भरपूर होता, त्यामुळे आम्ही खरंच खुश होतो की त्या खूप छान एन्जॉय करत होत्या आणि मधी मधी मी डॅडींना म्हणजे आमच्या आहोंना घ्यायचा प्रयत्न करत होते. तर इथे आम्ही फ्लाईटमध्ये बसतो आहोत. खूप मोठी फ्लाईट होते आणि बाहेरगावच्या फ्लाईट खूप मोठ्या असतात, भरपूर साऱ्या ॲम्युनिटीज असतात, मुलांसाठी खूप सोयी असतात, त्याचबरोबर मोठ्यांनासुद्धा कंटाळा न येवो, कारण की लांबचा प्रवास असतो, भरपूर तास असतात आणि माणसं कंटाळू नये म्हणून त्यांना एंटरटेनमेंटसाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात. तर इथे मस्त अशी स्क्रीनवर मी दिल तो पागल हा पिक्चर बऱ्याच वर्षानंतर पाहिला आणि खूप एन्जॉय केला मी तो पिक्चर. खूप मजा आली पिक्चर बघताना, खूप दिवसांनी किंवा खूप वर्षांनी मी पाहिला तो पिक्चर. त्याचबरोबर जेवणाचीही सोय खूप छान होती, जेवणही खूप टेस्टी होतं आणि जेवणामध्ये आम्हाला भरपूर काही दिलेलं होतं.
गाजरचा
गाजरचा हलवा आहे, त्याच्यात काय आहे?
फ्रूट चाट आहे.
नाही, फ्रूट चाट.
व्हेजिटेबल चाट.
ब्रेड आहे. मस्त गरम आहे. डाळ आहे, राईस आहे, करी आहे.
अशा प्रकारे आता आम्ही पोचलो आहोत अबुधाबीला. त्याच्यानंतर आमचा 2 तासाचा हॉल्ट आहे आणि त्यानंतर युरोपसाठी 6 तासाची फ्लाईट आहे. हे आहे अबुधाबीचं एअरपोर्ट.
كليا.
الإطفاء علامة ربط أحزمة المقاعد. يرجى أخذ الحيطة والحذر عند فتح الخزائن العلوية والتأكد من أخذ جميع أغراضكم الشخصية معكم.
तर अबुधाबीच्या एअरपोर्टवर आम्ही उतरलो, 2 तास तिथे थांबलो. त्यानंतर आमची नेक्स्ट फ्लाईट होती, ती घ्यायची होती आणि तीसुद्धा आम्ही घेतली 2 तासानंतर. आणि त्यासुद्धा फ्लाईटमध्ये खूप साऱ्या गोष्टी मुलांसाठी होत्या आणि दुर्वी तर फुल मजा करत होती. आणि त्याचबरोबर आम्हीसुद्धा फ्लाईट खूप छान एन्जॉय केली. काय कंटाळा आला नाही, थोडं थकायला झालं, कारण की आपल्याला एवढा एका जागेवर बसायची सवय नसते, त्यामुळे थोडासा कंटाळा तर आलाच, पण ओव्हरऑल जेवण आणि बऱ्याच गोष्टी खूप छान होत्या. खूप झोप आली आहे मला.
6 तासाची आमची पूर्ण फ्लाईट आहे अबुधाबी ते पॅरिसपर्यंतची. 6 तास कंटिन्युअसली. बघू झोप पूर्ण होते की नाही.
मला नाही येणार.
हम जा रहे कहाँ पे जा रहे घूमने को? कहाँ पे जा रहे? युरोप.
हम किधर जा रहे हैं?
आवाज कमी.
किधर जा रहे?
Paris.
Good morning.
Good morning, good morning guys. आता आम्हाला ब्रेकफास्ट आलेला आहे, फ्रुट्स आलेले आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर केक आलेला आहे, त्याच्यानंतर फ्रूट कस्टर्ड आलेला आहे.
ना पाणी.
सालसा आलेला आहे.
ऑमलेट आहे.
ऑमलेट.
काय हे काय? तर असा आमचा हा मुंबई टू पॅरिसचा प्रवास इथे संपलेला आहे, कारण की स्क्रीनवर आम्हाला दिसतं आहे की आमची फ्लाईट लवकरच पॅरिसच्या एअरपोर्टवर पोचणार आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो. मस्त असा प्रवास खूप छान झाला होता आणि पॅरिसच्या एअरपोर्टवर उतरून आम्ही छान एक फॅमिली फोटो घेतला. त्यानंतर निघालो आमच्या गाडीच्या दिशेने. एअरपोर्टच्या बाहेर आम्हाला घेण्यासाठी आमची गाडी आली होती, ड्रायव्हर आले होते आणि इथले ड्रायव्हरसुद्धा छान सूटबुटात होते आणि ही भली मोठी गाडी बघून मुलं खूप खुश होती. आणि आमच्या संपूर्ण पिकनिकमध्ये आम्हाला खूप छान छान गाड्या ऑर्गनाईज केल्या होत्या डॅडीने. तर ही मर्सिडीज होती, त्यामुळे इरव तर बापरे, फोटो काढता काढता थकत नव्हता. आणि अशा प्रकारे आम्ही पोचलो आमच्या पॅरिसच्या हॉटेलवर. तर हे आहे आमचं पहिलं हॉटेल जिथे आम्ही थांबणार होतो आणि इथे आमच्या बॅगा ठेवलेल्या आहेत आणि हे आहे रिसेप्शन.
आणि आम्हाला रूम अजून मिळाले नव्हते, कारण की आम्ही 10 वाजता तिथं पोचलो होतो. रूम आम्हाला 2 वाजता मिळणार होते आणि स्वातीची झोप झाली नव्हती, त्यामुळे ती रिसेप्शनच्याच सोफ्यावरती झोपून गेली. आणि एवढा वेळ काय करायचं म्हणून आम्ही ठरवलं की आजूबाजूचा परिसर पाहूया. त्यामुळे आम्ही हॉटेलच्या बाहेर निघालो आणि मस्त असं सुंदर, स्वच्छ, त्याचबरोबर नीटनेटकं असा हा पूर्ण परिसर पाहायला मिळत होता. शिस्तबद्ध परिसर होता. अगदी क्रॉसिंगपासून सगळ्या गोष्टी माणसं खूप फॉलो करत होती. तसेच बऱ्याच मोठ्या प्रमाणात मला दिसलं की तिथे अगदी म्हाताऱ्या माणसांपासून ते लहान मुलांपर्यंत सगळे सायकलने प्रवास करत होते. म्हणजे फिटनेससुद्धा तिथे खूप महत्त्वाची होती. आणि जाताना मला खूप सारी दुकानं मिळाली. त्यातलं हे मी एक दुकान पाहिलं जिथे नॉनव्हेजचे सगळे मांस मटण होतं. वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि खूप मोठ्या प्रमाणात होते. त्याचबरोबर एक चीजचं दुकान पाहिलं मी. मोजता येईना एवढे चीजचे प्रकार मी तिथे पाहिले आणि खूप असं कुतूहल वाटलं की खाद्यसंस्कृती एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे की आपण प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य पाहतो आणि ती मी पाहिली. फार गंमत वाटली सगळ्या गोष्टीची.
17 degrees.
Awadh में हम चल रहे हैं. खाना तो मिल नहीं पा रहा है, बट वैरायटी ऑफ दुकान देखे जा रहे हैं.
हमारा पेट उससे भर रहा है.
<laughs>
हमारा पेट उससे भर के ले रहे हैं हम.
कुछ खाना दोगे क्या नहीं? <laughs> क्या फ्रांस में भूखा मारोगे?
और ऊपर से चला के भी लेके जा रहे हैं हमको.
चला के भी लेके जा रहे हैं. आणि खूप परिश्रमानंतर आम्हाला काहीच मिळालं नाही आमच्या खाण्यासारखं. त्यामुळे ठरवलं की चला आता पिझ्झाच खाऊयात. पिझ्झा तर आपल्या ओळखीचा आहेच. तिथलं जेवण आपल्या ओळखीचं नव्हतं, परिचयातलं नव्हतं, त्यामुळे भूक पण खूप लागलेली, पण काय खावं काही समजत नव्हतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की मस्त असा पिझ्झा खाऊया आणि आम्ही एका पिझ्झाच्या शॉपमध्ये गेलो आणि छान असा पिझ्झावर ताव मारला. खूप छान होती टेस्ट पिझ्झाची, त्यामुळे मजा आली. आणि त्यानंतर खाऊन झाल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो. तर इथे एक केकचं शॉप होतं आणि तिथून आम्ही केक घेतला. तुम्हाला पुढे समजेल की आम्ही केक का घेतला. म्हणजे स्पेशल डे होता त्या दिवशी म्हणून आम्ही केक घेतला होता. आणि केकचे सुद्धा म्हणजे बेकरी आयटमचे पण एवढ्या प्रकारचे व्हरायटी होते की कळत नव्हतं की काय आहे. म्हणजे इतकं तर आपण काही सर्व काही टेस्ट करू शकत नव्हतं, पण बघूनच इतकं छान आनंद येत होता. खूप सुंदर असे पेस्ट्रीज होते तिथे, फूड आयटम होते. खूप वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. पूरे 24 घंटे के बाद <laughs> रूम मिला है.
रूम मिला है. Right right pattern.
<laughs>
स्वाती कुठे?
त्या बाजूला ये.
बाजूच्या रूममध्ये.
ही रूम आहे.
इथे.
बऱ्याच 24 तासानंतर आम्हाला आमचा रूम भेटला होता. तो आमचा रूम हा अशा प्रकारे होता. तर पहिलं हॉटेल आमचं हे अशा पद्धतीचं होतं. खूप छान रूम होता, मस्त होतं आणि बाहेर लख्ख प्रकाश होता. रात्रीचे मला वाटतं 10 वाजले असतील, पण तिथे अजूनही उजेड होता. 9 ते 10 वाजले असतील, पण खूप लख्ख प्रकाश होता. खूप उशिरा रात्र होते तिथे. जेवणाचे थोडेसे वांदे झाले तिकडे, त्याच्यामुळे आम्ही येतानाच सगळं काही प्रिपेअर होऊन आलो होतो. रेडी टू कुकचं बरंचसं खाणं आम्ही घेऊन आलो होतो.
किती मिनिटं लिहिले त्याच्यावर?
हां, सो इथे बघा,
पप्पा येतोय.
पप्पा येत आहेत.
दाल फ्राय, पनीर बटर, दाल चावल, शेजवान राईस, तर असं बरंचसं काही आम्ही
प्रोसेस पण दाखव बनवायची. हेच टाकते, मसाला राहिलेला.
घेऊन आलो आहे.
पूर्ण त्याच्या हात डुबून लागते.
तर इथे कुक करतोय. क्या चल रहा है?
आता आम्ही बनवतो आहे दाल फ्राय.
झुला काय झुला करा.
तर हा दाल फ्रायचं पॅकेट आहे आणि हे दाल फ्रायचं पॅकेट आहे आणि दाल फ्राय बनवते.
एक मिनिट. हां,
आणि आता ओव्हनमध्ये टाकायचं गरम होण्यासाठी.
दहा किती ml पाण्यामध्ये मिक्स केलं पावडर?
ready 210.
थांब थांब.
अच्छा, आता ते मायक्रोवेव्हमध्ये टाकणार आहात.
चमचा काढ.
गरम करायचं.
चमचा काढ.
आणि
हे हमारी बसंती.
आणि आज माझ्या मम्माचा बर्थडे आहे.
आज माझा बर्थडे आहे आणि आम्ही करतो आहोत बर्थडे इथे सेलिब्रेट दाल फ्राय करून. तर इथे मायक्रोवेव्हमध्ये टाकायचं काम प्रशांत भाऊंना दिलेलं आहे.
बाहेर मायक्रोवेव्हमध्ये टाकलं आहे आणि आम्ही मायक्रोवेव्हमध्ये टाकले आहे. आता 2 मिनिटाची वाट बघतोय. 2 मिनिटं संपल्यावर आमची डिश कशी येते त्याची एकदम उत्सुकता आहे आम्हाला.
लगेच सांगतो. तर टेस्ट आपली डाळ तयार आहे. हा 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 हा,
वाव, अरे स्टिकर पण आहे.
कशी आहे?
एक नंबर, झणझणीत आहे.
एक नंबर. म्हणजे तुम्ही सुद्धा असं पॅकेट घेऊन जायला पाहिजे प्रवासामध्ये.
प्रवासामध्ये हा पॅकेज हा तुम्ही नेलात तर खायला पण चव येईल आणि तुमचे पैसे पण वाचतील.
तर अशा लांबच्या प्रवासामध्ये हे असे पॅकेट्स खूप उपयुक्त आहेत. जर तुम्ही कुठे जाणार असाल लांबच्या प्रवासाला आणि आपल्याला इंडियन फूड खायला मिळत नाही त्या ठिकाणी, मग हे घेऊन गेलात तर ते खूप छान पडेल आणि खूप छान चव आहे.
काय करायचं काय काय?
नक्की ट्राय करा. तर ध्रुवीचा सुंदर असा डान्स झाल्यानंतर थोडंसं जेवण घेतलं आम्ही. बाहेरूनच जेवण मागवलं होतं, हॉटेलवरच्या रूमवरच खाल्लं. आणि माझा बड्डे होता आणि त्याचबरोबर आदल्या दिवशी प्रशांतचा बड्डे होता. तो दोघांचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला आणि खूप धमाल, खूप मस्ती केली. तो बड्डे मला आठवणीत राहील की आपण पॅरिसमध्ये सुद्धा आपला बड्डे सेलिब्रेट केला आणि डॅडी होते, त्यामुळे बड्डे तर होणारच होता.
तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास इथे 2 दिवसाचा संपला होता. उद्या जाणार होतो आम्ही पॅरिसच्या संपूर्ण व्हिजिट करण्यासाठी, संपूर्ण पॅरिस पाहण्यासाठी. जितकं जमेल तितकं मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो तुमच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल की आपण पॅरिसमध्ये काय काय पाहणार आहोत. तर असाच माझा व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हा सर्वांना मनापासून thank you. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.